लोहगाव येथील युवा उद्योजक व राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे अजितदादा गटाचे सामाजिक कार्यकर्ते मिलिंद बाप्पू खांदवे यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी आज आरो मोफत आरोग्य शिबार शिबिर आणि शस्त्र निदान झाल्यानंतर मोफत शस्त्रक्रिया शिबिर तो त्यांनीसुद्धा ठेवलेलं आहे. आणि या वाढदिवसानिमित्त शुभ शुभेच्छा देण्यासाठी राजकीय सामाजिक क्षेत्रातील मंडळी शुभवाद आशीर्वाद देण्यासाठी इथे आलेले आहेत. माझ्यासोबत आहेत लोहगावमधील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मार्गदर्शक पांडुरंग आप्पा खेसे. काय बोलाल आजच्या या मंगलक्षणी?
गेली अनेक वर्ष मिलिंदला मी जवळून पाहिलं. उद्योग व्यवसायामध्ये स्थिर झाल्यानंतर सामाजिक कामाची आवड असल्यामुळं त्याने सामाजिक कामामध्ये भाग घ्यायला सुरुवात केली आणि आज चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये तो वावरत आहे. आज त्याचा वाढदिवस आहे. त्यानिमित्तानं मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं त्याला शुभेच्छा देतो आणि पुढच्या भावी आयुष्यासाठी जे त्याच्या मनातलं स्वप्न आहे ते साकार होण्यासाठी निश्चितच आम्ही सर्वजण त्यांना मदत करू, त्यांच्या पाठीशी राहू, असा या ठिकाणी मी नम्रपणे सांगतो.
भावी वाटचालमध्ये नगरसेवकच म्हणा की.
अर्थ तोच होतो. तर त्या दृष्टीनं त्याला माझ्या पूर्ण शुभेच्छा, त्यापेक्षाही त्यांच्या सौभाग्यवतींना मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बंडूशेठ खांदवे माझ्यासोबत आहेत. काय बोलाल मिलिंद बाप्पूबद्दल?
बाप्पूच्या बाबतीत बोलाल तेवढं कमीच आहे. बाप्पू आणि आम्ही गेले अनेक वर्ष एकत्र काम करतो आहे. आदरणीय सुनील अण्णाच्या माध्यमातून आम्ही लोहगाव परिसरामध्ये बाप्पू असेल, मी असेल, नवनाथदादा असेल, संपूर्ण गावात राष्ट्रवादी काँग्रेसची जी टीम आदरणीय आप्पांच्या अर्जुनाबाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आहे. आणि आज बाप्पूचा वाढदिवस आहे. खऱ्या अर्थानं वाढदिवस म्हटलं की तुम्ही पाहता वेगवेगळ्या ठिकाणी पार्ट्या वगैरे करणं असा प्रकार असतो, परंतु मिलिंद बाप्पूंनी आज समाजोपयोगी कार्यक्रम हातात घेतला आहे. आरोग्य तपासणी म्हणजे जे नागरिकांना ज्या अनेक महागड्या तपासण्या कराव्या लागतात किंवा विविध चिकित्सा कराव्या लागतात, तर त्या मात्र बाप्पूंनी आज सर्वांच्यासाठी मोफत ठेवलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने एक वाढदिवस कसा साजरा करावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आज बाप्पूचा वाढदिवस. आणि या
आबा आबा गो आबा गरुड सुद्धा इथे आहेत. आबा, काय बोलाल तुम्ही?
आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आणि या भागाचे सामाजिक कार्यकर्ते माननीय मिलिंद बाप्पू खांदवे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना प्रामुख्याने या ठिकाणी आमचे मार्ग पांडुरंगाप्पा असतील, पांडुरंग पांडुरंगाप्पा खेसे असतील, परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सतीश भाऊ मस्के असतील, पंचायत समिती उपसभापती माननीय बंडू खांदवे असतील आणि या भागातील सर्व सामाजिक कार्यकर्ते त्यांना शुभेच्छा देण्याकरता मोठ्या उत्साहाने या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित आहे. आजचा हा जो कार्यक्रम जो मिलिंद बापूंनी जो आजचा आरोग्य शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, खऱ्या अर्थानं आत्ता बंडू भाऊनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी, जे वेगवेगळ्या पद्धतीने काही कार्यकर्ते त्यांचा वाढदिवस साजरा करीत असतात, पण आजचा हा वाढदिवस खरा आज आगवे आगळा वेगळा आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. आज जो गोरगरीब गोरगरीब जनतेला याचा लाभ घेता येणार आहे आणि आज दिवसभर वेगवेगळ्या कार्यक्रमच्या निमित्ताने आजचा कार्यक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने जो मिलिंद बापूंनी जो ठेवलेला आहे त्याबद्दल मी त्या मिलिंद बापूंना खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि आत्ताच तुम्ही विचारलं मिलिंद बापूंनी नगरसेवक व्हावा, मी या ठिकाणी मिलिंद बापूंना खऱ्या अर्थाने मी आमच्या सर्वांच्या वतीने नगरसेवक व्हावा अशी शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो.
माझ्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा वडगाव शेरीचे अध्यक्ष सतीशजी मस्के. काय बोलाल सर?
अ, जनसेवा हीच ईश्वरसेवा मानून अ, गेल्या कित्येक वर्षांपासून समाज जीवनामध्ये काम करत असणारे आमचे सहकारी मित्र सन्माननीय मिलिंद बापू खांदवे व त्यांच्या सौभाग्यवती उज्ज्वलाताई खांदवे यांच्या माध्यमातून या भागातील जे अ, दुर्बल घटक आहेत की जे आरोग्यसेवेचा लाभ घेऊ शकत नाही, अशा घटकातील सर्व अ, जनतेसाठी त्यांनी आरोग्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्यामध्ये विविध मग ते मेमोग्राफी असेल, म्हणजे स्त्रियांसाठी असणारं ते आरोग्यसेवा असेल, तर ई सी जी असेल, इतर प्रकार रक्त तपासणी असतील, अशा विविध प्रकारच्या तपासण्या त्यांनी आरोग्य शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेसाठी ठेवलेल्या आहेत. आणि निश्चितच याचा लाभ आपल्या या प्रभागातील सर्व नागरिक बंधू भगिनी निश्चितच घेतील याबद्दल मला विश्वास वाटतो आहे. आणि आजच्या या महाआरोग्य शिबिराचं कारण देखील तसंच आहे, मिलिंद बापूंचा वाढदिवस देखील आहे, त्यामुळं हे वाढदिवसाचं औचित्य साधून आणि त्यांनी एक समाजसेवेचं व्रत जे हाती घेतलं आहे त्याच्यासाठी त्यांनी हा उपक्रम राबवलेला आहे, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व मंडळी मिळून या ठिकाणी समाजामध्ये काम करतोय. त्या माध्यमातूनच मिलिंद बापू आणि वहिनी साहेबांना त्यांच्या पुढील राजकीय भावी आयुष्यासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.